नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण टोमॅटोची अशी एक मस्त चटपटीत रेसिपी बनवणार आहोत. अगदी तुम्ही बोटच नाही तर ताटसुद्धा चाटून पुसून खाल आणि करायला सुद्धा तितकीच सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे लाल भडक मस्त असे पिकलेले टोमॅटो घ्यायचे. तर टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे. यानंतर आता इथे एक प्लेट घ्यायची किंवा एखादा ट्रे किंवा चॉपिंग पॅडसुद्धा आपण इथे वापरू शकतो व यामध्ये आता हे स्वच्छ धुतलेले टोमॅटो ठेवायचे आणि यानंतर आता हे टोमॅटो आपल्याला सुरीने किंवा विळीने मधून अर्धे अर्धे असे कापून घ्यायचे. तर शक्यतो दात असलेली सुरी वापरायची म्हणजे अगदी काम पटापट होतं. तर टोमॅटो आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला आहे म्हणून आपण तो कच्चा सुद्धा खातो, पण टोमॅटोतल्या बिया मात्र आपल्या आरोग्यासाठी चांगल्या नसतात, तर त्या काढून टाकायच्या. तर आता इथे मी सर्व टोमॅटो चिरून घेतलेले आहेत आणि यामधल्या बियासुद्धा काढून टाकलेल्या आहेत. आता यानंतर टोमॅटोचा हा देठाचा भाग थोडासा जाड असतो, तर तो सुद्धा आपण थोडासा कट करून टाकूयात. तर टोमॅटोच्या सर्व देठांचे भाग आता आपण थोडेसे कट केलेले आहेत. आता यानंतर इथे पुन्हा एक दुसरी प्लेट घ्यायची व यामध्ये आता आपण मसाला बनवून घेऊया. तर त्यासाठी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, त्यामध्ये आता अर्धा चमचा जिरा पावडर तसेच पाव चमचा हळद व 1 चमचा लाल तिखट घालायचं. त्याचसोबत अर्धा चमचा गरम मसाला व 1 चमचा गूळ घालायचा. तसेच 2 चमचे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालायचं. आता बेसन आहे तर 2 चिमूट म्हणजे छोटा पाव चमचा हिंग घालायचा व चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गूळ घातल्यामुळे ना इतकी भन्नाट चव येते, अक्षरशः तोंडाची चव वाढते. आपण बोटच नाही तर ताटसुद्धा चाटून पुसून खाऊ इतकं छान हे तयार होतं. आता यामध्ये जवळपास 2 ते 3 चमचे मी पाणी घातलेलं आहे आणि हे चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर आपल्याला गरज लागेल तसं आपण यामध्ये पाणी घालणार आहोत, कारण हा मसाला आपल्याला खूपही घट्ट ठेवायचा नाही, कारण यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे आणि अगदीच पातळही करायचं नाही. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. आता यानंतर हा मसाला आपल्याला या कापून ठेवलेल्या टोमॅटोमध्ये भरायचा आहे. तर इथे मी आडवे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. आपल्याला हवं तर आपण उभे काप सुद्धा मारू शकतो, पण आडवे टोमॅटो चिरून घेतल्यामुळे यातल्या बिया काढणं सुद्धा अगदी सहज सोपं जातं व मसाला सुद्धा अगदी छान भरता येतो. आता अशा पद्धतीने आपण सर्व टोमॅटोंमध्ये हा मसाला भरून घेऊया. तर हे पहा, इथे सर्व टोमॅटोंमध्ये मसाला भरून घेतलेला आहे व आपल्याकडे अगदी थोडासा मसाला शिल्लक आहे. तर मसाला थोडासा जास्त बनवायचा म्हणजे याची ग्रेव्ही अगदी छान तयार होते.
तर आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची व कढई थोडी गरम झाली की यामध्ये 1.5 ते 2 पळी म्हणजेच मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल थोडे गरम झाले की एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडू द्यायची. यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकायची. तर पानेसुद्धा चांगली तडतडली पाहिजेत. यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची व ही आलं लसूण पेस्ट या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जातो. यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला कांदा घालायचा. तर कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला हवं असेल तर कांदा आपण इथे मोठा मोठा चिरून सुद्धा घालू शकतो. तर कांद्याचा हलका कलर बदलेपर्यंत कांदा या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. यानंतर शिल्लक राहिलेला जो मसाला आहे तो यामध्ये घालायचा. म्हणजे यामध्ये घातलेला बेसन व बाकीचे मसाले सुद्धा या तेलामध्ये अगदी छान परतले जातात. तर मसाला थोडासा जास्त बनवला की याची ग्रेव्ही सुद्धा अगदी छान तयार होते. यानंतर अर्धा कापलेला टोमॅटो घालायचा. तर टोमॅटो सुद्धा इथे मी बारीक चिरून घेतलेला आहे, यामुळे याची ग्रेव्ही अगदी छान तयार होते. तसेच टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. यानंतर आता यामध्ये बाकीचे साहित्य घालूयात. तर छोटा पाव चमचा हळद व एक चमचा लाल तिखट घालायचं. हवं तर आपण इथे बाकीचे मसाले सुद्धा घालू शकतो. आता हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करायचं व या तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आता यानंतर चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. तर आपण यामध्ये जो मसाला घातलेला आहे त्यामध्ये सुद्धा थोडं लाल तिखट मीठ असतं, म्हणून इथे घालताना थोडंसं कमी घालायचं. आता यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला जशी ग्रेव्ही हवी आहे त्या प्रमाणात आपण पाणी घालायचं. तर इथे मी जवळपास अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. आपल्याला जर भाजी सुकी हवी असेल तर पाण्याचं प्रमाण कमी ठेवायचं व पुन्हा हे सर्व एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यानंतर यामध्ये भरलेले टोमॅटो ठेवायचे व यानंतर एका चमच्याने हे या मसाल्यांमध्ये थोडेसे परतून घ्यायचे. जर आपल्याला घातलेलं पाणी कमी वाटत असेल तर यामध्ये साईडनं थोडंसं पाणी सोडलं तरीही चालेल. तर टोमॅटोचा जो देठाचा भाग असतो तो थोडासा जाड असतो आणि पटकन शिजत नाही, म्हणूनच तो आपण थोडासा कट करून टाकलेला होता. तर आता इथे बघू शकताय टोमॅटो यामध्ये छान परतली गेलेली आहेत. आता यानंतर काय करायचं, गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची व यावरती झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनिटासाठी बारीक गॅसवर हे असंच ठेवून द्यायचं. तर आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर हे पहा, वाव, काय मस्त इथं टोमॅटो अगदी मऊ झालेली आहेत. तर टोमॅटो अशी मऊ होईपर्यंतच हे छान असं शिजवून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो चांगला शिजला पाहिजे, एकदम मऊ झाला पाहिजे, तरच ही recipe अगदी व्यवस्थित छान तयार होते. नाहीतर टोमॅटो खाताना थोडासा प्रॉब्लेम येतो, म्हणून टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा, अगदी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आणि बघू शकता इथे सर्व टोमॅटो अगदी छान शिजलेले आहेत, एकदम मऊ झालेले दिसत आहेत. तर हे पहा, मी एक तुम्हाला दाखवते.
तर बघू शकताय अगदी मस्त असे हे टोमॅटो तयार झालेले आहेत. अगदी सर्व टोमॅटो छान अशी शिजवून घ्यायचे आणि बघू शकताय अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे, इतकी छान ही रेसिपी तयार झालेली आहे. तर सर्व टोमॅटो इथे छान शिजलेले आहेत आणि अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटत आहे, हो ना. हवं तर यावरती आता थोडीशी कोथिंबीर सुद्धा आपण चिरून घालू शकतो. व इथे ग्रेव्ही सुद्धा पहा अगदी मस्त तयार झालेली आहे. आता गरम असल्यामुळे ते थोडंसं पातळ दिसतं, म्हणजे सैल वाटतं, पण थंड झाल्यावरती ते थोडंसं घट्ट होतं. आता यामधले आपण थोडेसे टोमॅटो एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर खूप छान अशी ही रेसिपी तयार होते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर हे पहा, वाव, काय टेम्पटिंग दिसतं, म्हणजे अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटते, हो ना. आणि टेस्ट तर इतकी भारी लागते ना याची, खरंच तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून पहा, अगदी बोटं चाखत ही रेसिपी खाल. आणि चपाती, भाकरी किंवा भातासोबत सुद्धा आपण हे खाऊ शकतो. अगदी 2 चपाती किंवा भाकरी जास्तच खाल, इतकी टेस्टी रेसिपी आहे. तुम्ही एकदा खाल ना तर पुन्हा पुन्हा नक्की बनवाल. शिवाय करायला सुद्धा सोपी आहे, म्हणजे बनवायला सुद्धा सोपी आहे. अगदी घरच्या साहित्यातच बनते आणि जास्त वेळ सुद्धा लागत नाही व घरातील सर्वजण अगदी आवडीने खातील इतकी ही छान रेसिपी आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.